अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ गुरुतत्व महामंत्र स्वामींचे आशीर्वाद प्राप्तीसाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात मंत्र कधी जपाल, मंत्र कुठे जपावा, गुरुतत्वाची नाळ जोडण्याचे काय महत्त्व आहे, मंत्राची जपसंख्या, मंत्राची काय फलश्रुती आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. गुरुतत्व हा आध्यात्मिक साधनेचा मुख्य आधार आहे. स्वामी समर्थ गुरुतत्वाची उपासना केल्याने गुरुचे आशीर्वाद प्राप्त होतात, अडथळे दूर होतात आणि आपल्याला नवी दिशा मिळते. गुरुतत्व म्हणजे प्रत्येक जीवाच्या आध्यात्मिक उन्नतीचा पाया, जीवनाचा मार्गदर्शक प्रकाश. स्वामी समर्थ महाराजांनी गुरुतत्वाची महती सांगून भक्तांच्या जीवनाला शांती, समाधान आणि उद्देश दिला. आज आपण गुरुतत्व महामंत्रावरील महत्त्व समजून घेऊया. मंत्र केवळ शब्दांचा संच नसतो, तर तो गुरुतत्वाशी जोडणारा एक शक्तिशाली माध्यम आहे. यातील प्रत्येक शब्द भक्ताला गुरुच्या कृपाशी जोडतो. गुरु हे अज्ञानाचा नाश करणारे आणि आत्मज्ञानाचा प्रकाश पसरवणारे असतात. गुरुच्या कृपेनेच शिष्याला जीवनाचा खरा अर्थ समजतो. स्वामी समर्थ म्हणत आहे, गुरुशिवाय जीवनातील अंधार दूर होऊ शकत नाही. गुरुचा आशीर्वाद संकटावर विजय मिळवतो. स्वामी समर्थांनी अनेक वेळा भक्तांना संकटातून मुक्त केले. त्यांचे आशीर्वाद संकटावरील विजयासाठी अत्यंत प्रभावी ठरतात. मंत्र उपासनेची महत्त्वपूर्ण तत्वे जी आहे ती श्रद्धा, विश्वास, नियमितता, नैतिक आचरण आहे. गुरुतत्वाशी नाळ जोडण्याचे महत्त्व आहे. स्वामी सांगत आहे, गुरुतत्वाला समजून घेतले की ईश्वर आपोआप समजतो. गुरुच्या कृपेने शिष्याचे जीवन दिशा, प्रेरणा आणि उन्नतीने भरून जातात. स्वामी म्हणतात, गुरुतत्व जे आहे ते नुसतं एक उद्देशाचं साधन नाहीये, या संकटावर उपाय नाहीये. गुरुतत्व जे आहे एक ज्ञानाचा भंडार आहे. ज्याला हे गुरुतत्व मान्य आहे, ज्याला हे गुरुतत्व मिळालं आहे, ज्याला हे ज्ञान मिळालं आहे, तो नक्कीच आपल्या गुरुशी नाळ जोडण्याचं कार्य करतो. आता नाळ जोडण्याचं गुरुशी काय महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना आपल्या जीवनामध्ये माहीतच आहे. म्हणून स्वामींनी स्वतः हे सांगितलं आहे की जर गुरु तुम्हाला हवा आहे आणि गुरुशी तुम्हाला काही हवंय तर सगळ्यात पहिले तुम्हाला गुरुतत्वाशी काय आहे, काय ज्ञान आहे आणि त्याच्याशी कसे नाळ जोडायचं काय महत्त्व आहे हे आपल्या जीवनामध्ये नक्कीच आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून स्वामी म्हणतात की ज्यांनी गुरुतत्व समजून घेतले ना, तो गुरुला समजायला त्याला वेळ लागत नाही आणि गुरुपर्यंत पोहोचायला त्याला वेळ लागत नाही. तो गुरुपर्यंत पोहोचतो आणि गुरु त्याच्यापर्यंत पोहोचतो, तेव्हा दोघांचा संगम होतो. आता आपण पाहू मंत्र कधी जपावा. हा मंत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा या तिथीला जपावा. हा मंत्र रोज पठण करू नये, हा नियम आपण लक्षात ठेवायचा आहे. मंत्र कुठे जपायचा आहे? तर मंत्र आपल्याला स्वामी समर्थांच्या जागृत मठात बसून हा मंत्र शांतपणे आपल्याला पठण करायचा आहे. मंत्राची जपसंख्या किती हवी? तर मंत्राची जपसंख्या एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त जमले तेवढा जपावा. आणि जर तुम्हाला बिलकुलच वेळ नाहीये तर अकरा वेळा तरी या मंत्राचा जप आपल्याला करायला हवा. मंत्राची फलश्रुती काय आहे? हा गुरुतत्व जागृत करणारा अतिशय प्रभावी असा महामंत्र आहे. स्वामी असा महामंत्र आहे की स्वामी भक्ती लीन असलेल्या व्यक्तीमध्ये उच्च कोटीचे गुरुतत्व रुजविणारा असा हा मंत्र आध्यात्मिक उन्नती, संकटावर मात करण्यासाठी, मानसिक शांतीसाठी, गुरुचे मार्गदर्शनसाठी आणि गुरुचा आशीर्वाद प्राप्त करून देणारा हा विशेष स्वामी मंत्र आहे. तो स्वामी मंत्र आहे ओम द्राम श्री स्वामी समर्थ द्राम ओम. ओम द्राम श्री स्वामी समर्थ द्राम ओम. ओम द्राम श्री स्वामी समर्थ द्राम ओम. हा मंत्र गुरुतत्वाची शक्ती अनुभवण्यासाठी आणि जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. श्रद्धा, निष्ठा आणि नियमित उपासनेचे गुरुचे आशीर्वाद भक्ताच्या जीवनात नव संजीवनी देतात. म्हणून हा जीवनात खूप मोठा महत्त्वपूर्ण स्वामींचा मंत्र आहे. जर आपण हा मंत्र केला तर नक्कीच आपल्याला ह्याची प्रचिती पण येऊ शकते. पण स्वामींपर्यंत पोहोचायचं, हा गुरुतत्व, स्वामींचे आशीर्वाद घ्यायचे तर हा गुरुतत्व महामंत्र आहे. जर आपल्याला स्वामींशी जुडायचं असेल तर. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला प्रेस करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही चुकल्यास मी क्षमा प्रार्थी आहे, मला मराठी येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.